नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत महिपतचं आणि नागराजचं बोलणं चालू असतं. प्रतिमाबद्दल काय करायचं. नागराजचं साफ मत असतं की आपण आमच्या वहिनीला ह्या जगातनं परत पाठवायलाच हवं, पण काय करायचं म्हणून तिथे चर्चा चालू असते. नागराज मात्र ह्या निर्णयावर ठाम असतो. त्या दिवशी जी तोंड उघडेल त्या दिवशी सगळ्यांना कळेल की मी सगळं केलं आहे, तेव्हा तिला ह्या जगातनं काढूनच टाकायला हवं. तेव्हा मात्र साक्षी म्हणते आता खून वगैरे कोणाचा करायचा नाही, जो केला आहे तोच निस्तरता निस्तरता नाके नऊ आलाय. विलासच्या खुनाचा इतका मोठा आरोप असताना त्याचा निस्तरता निस्तरता इतके वर्ष होऊन गेले, पण त्याच्यातनं सुटकारा होत नाही. अजून एक खून करून आणखी त्रास वाढवून घ्यायचा नाही अण्णा, असं म्हणत ती तिचं मत सांगू लागते. अण्णा मात्र म्हणत असतात नाही, तिला मारायलाच हवं. पण साक्षीने नकार दिल्यानंतर आता अण्णा नागराजला म्हणतात आता तुम्हीच निर्णय घ्यायचा, तुमच्या वहिनीला संपवायचं की ठेवायचं, तुमच्याच निर्णयावरती आहे. कारण तुम्हाला जे पुढे भोगावं लागणार का किंवा मलाही भोगावं लागणार ते आता तुम्हीच ठरवा. मी काय मारायचं तर मारेल, नसेल मारायचं तर नाही मारणार. आता नागराजच्या मनावरती आहे की आपण आता वहिनीला ठेवायचं की मारायचं. आता तो विचार करेल, महिपतला सांगेल, त्याप्रमाणे महिपत करेल. आणि साक्षीचा मात्र ह्या सगळ्या गोष्टींना विरोध आहे की पुन्हा त्याच भानगडीत नको पडायला, परत परत खून नको, कारण आधीच एका खुनातनं आपल्याला सुटकारा मिळत नाही आहे. आता तो त्याच्या मुलीकडे रागारागाने पाहतो आणि म्हणतो आता नागराज शेठ ठरवतील तिला तिचं पुढं काय भविष्य ठरवायचं ते, आणि आपण तसंच करूया असं म्हणत तो विषय तिथेच बंद करायचा असंही ते सांगतात. इकडे मात्र जोरदार जोरदार तयारी चालू आहे ती म्हणजे अंताक्षरीची. सगळी काही मस्त इथे सेटअप लावत असते सायली. सायली सगळं काही एक एक करून वस्तू आणते, सगळेजण बसतात. मग कोण कोणाच्या टीममध्ये राहणार म्हणून सगळेजण तिथे चर्चा करत असतात. प्रताप, तन्वी, अर्जुन, अश्विन आणि आजी हे एका बाजूला, अस्मिता, न रविराज, कल्पना, सायली हे एका बाजूला. तेव्हा मात्र लगेचच सायली अर्जुनकडे पाहत असते. अर्जुन मात्र तन्वीला टाळीवर टाळी देत असतो. आपण आता एका टीममध्ये आलोय असं म्हणत आनंदही व्यक्त करत असतात. सगळेजण छान खाली बसतात. अंताक्षरी खेळायला सुरुवात करायची. आता श्री गणेश कुणापासून? मग अस्मिता लगेच म्हणते आजीचीच पहिली अंताक्षरीची सुरुवात करूया, कारण आजीला खूप छान छान गाणी येतात ना. आजी ह्या सगळ्या गाण्यांची एक्सपर्ट आहे आणि ती आपल्या सगळ्यांमध्ये मोठी आहे म्हटल्यावरती आता आत्यासाठी सगळ्यात पहिलं गाणं ही आपली आजीच गाणार. आजी जे गाणं गाते ते गाणं असतं प्रतिमाच्या आवडीचं. इकडे प्रतिभा येणार नाही, तन्वीला विश्वास असतो, कारण तिने जाऊन तिला घाबरवलेलं असतं बाहेर यायचं नाही म्हणून. सगळेजण आनंदी असतात. छानपैकी आजी जुनंसं एकदम तिच्या आवडीचं राजहंसाचं गाणं गात असते. जो एकटा असतो, त्याला कोणीही नसतं, पण त्याच्या मायेने तो कसं सगळ्यांना जवळ घेऊन येतं असं त्या राजहंसाची विजयी गाथा त्या गाण्यामध्ये असते. आणि ते गाणं गाता गाता आजी इतकी तंद्रीत ते गाणं गात असते आणि त्या गाण्याच्या प्रत्येक शब्दावरती सगळेजण मान डोलवत असतात. जणू काही आजी एखादी गोष्टच सांगत होती असं ते गाणं गाऊन दाखवत होती. सगळेजण त्या गोष्टीचा आनंद घेत होते आणि प्रत्येक शब्दाना शब्दाचा अर्थ त्या शब्दात त्या गाण्यातल्या शब्दांवरती असा रेखटलेला होता. असं ते गाणं गात असताना इकडे प्रतिमाचा जीव खालीवर होत होता, कारण ते गाणं तिने कितीतरी वर्षांनी ऐकलं का कोणास ठाऊक तो आवाज, ते गाणं तिला जणू काही आपलंसं ओळखीचं वाटू लागलेलं असतं. तिचा जीव कासावीस होत असतो. इकडे आजी गाणं गात असते. हळूहळू ते कोणी येतंय की नाही दारातनं प्रतिमा वगैरे असं सगळेजण बघत असतात, पण प्रतिमा इकडे घाबरलेली असते. तिला बाहेर येऊ नको असं म्हणून प्रियाने खूप घाबरवलेलं असतं, त्यामुळे ती तिथेच तिच्या जीवाचा घालमेल करत बसलेली असते. तिथेच उशीला घेऊन कवटळते, घाबरते. तिला काहीतरी होतंय, आठवतंय, पण काय तेच तिला समजतच नसतं. आजी जीवाच्या आत अंतकरणापासून एकदम गाणं गाते आणि तिला गाता गाता एकदम डोळ्यात अश्रू येतात. अश्रू पुसत पुसत ती म्हणते, ठीक आहे चला आता दुसरं गाणं कोण? लगेचच प्रिया म्हणते मीच गाणार. मग सगळेजण म्हणतात तुमच्याच टीममधनं दोन दोन गाणे का? मग प्रताप म्हणतो चला पहिलं गाणं देवाचं म्हणूया आणि दुसरं गाणं तू गा, असं म्हणत ती गाणं गाणार म्हटल्यावर सगळेजण ऐकू लागतात. आता तिने काढली छबीदार छबी तोऱ्यात उभी असं म्हणत डी पीला माझा फोटो असं समस्त गाणं तिने काढलं. ते गाणं मात्र नवीन जमान्याचं, ते कुणाला काही पटलं पटलेलंच नसतं. ती मात्र तिच्या तंद्रीत ते छान गाणं म्हणत असते. अस्मिता तिला चेअरअप करण्यासाठी मस्त एन्जॉय करते असं दाखवत असते. पूर्ण घरातले माणसं इकडे तिकडे पाहू लागतात, काय गाणं आहे म्हणून कुणालाही आवडलेलं नसतं, पण ती आनंदाने ते गाणं एन्जॉय करत करत गात असते गात असते. कोणीही तिच्याकडे लक्ष देत नाही. आजूबाजूला इकडे तिकडे पाहू लागतात, इग्नोर करत असतात अक्षरशः त्या गाण्याला. मग नंतर ते गाणं संपल्यानंतर सगळे टाळ्या वाजवतात. मग वेळ येते ती प्रतापची. प्रताप म्हणतो मी गाणं गाणार आता. अरे तुमच्याच टीममधले सगळेजण गाणं गाणार. मग प्रताप म्हणतो हो माझं गाणं होऊ द्या. मग प्रताप जे गाणं गातो ना ते एकदम जुनं असं, आणि ते गाणं सगळ्यांना आवडतं, कारण ते त्यावेळेला प्रतिमेच्या आवडीच्या गाण्यांमधलं एक सुरेख असं गाणं होतं. सगळेजण आशेने दाराकडे पाहत असतात, आत्ता तरी प्रतिमा त्या गाण्याचा ओघाने येते की काय म्हणून सगळेजण पाहत असतात. सगळे इकडे गाणे गाताना एन्जॉय करत असतात, चेअरअप करत असतात, छानपैकी गाणे गाऊन गाऊन मस्त एन्जॉय करतात. इकडे आता अश्विन सायलीला म्हणतो, वहिनी तू आमच्या दादासाठी एक छानसं गाणं गा. ती म्हणते मी? मग तो म्हणतो हो दादाच्या आवडीचं किंवा दादाला आवडेल असं गाणं गा बरं. अर्जुन तिला डोळ्यांनी खुणवतो आणि मग ती गाणं गाते. ते गाणंही खूप सुंदर असतं.
तुला कळेल का माझ्या प्रीतीचा ओलावा, असं सुंदरसं गाणं ती गात असते. त्या गाण्याच्या आवाजाने इकडे प्रतिमाला काहीतरी होत असतं. ते गाणं इतकं सुंदर सुरेख सायली तिच्या आवाजात गात असते आणि ते गाणंही तिला ओळखी ओळखीचं वाटत असतं. काय करावं म्हणून तिची घालमेल घालमेल होत असते. इकडे मात्र सायली गाणं गात असते, तुला माझ्या प्रेमाचा अर्थ समजेल का, तू माझ्या प्रेमात पडशील का, तू माझ्या प्रेमाला समजशील का, असं म्हणत ती अर्जुनसाठी गाणं गात असते. आणि नकळतपणे अर्जुनवरती ती किती प्रेम करते त्या गाण्यातनं ती सांगत असते. पण इकडे दोघंही घालमेलमध्ये असतात, दोघंही एकमेकांना त्यांचं प्रेम व्यक्त करू शकत नसतात. गाण्यामधनं ते सगळ्यांसमोर छानसं व्यक्त करत असतात. नकळतपणे सायली तिच्या मनातल्या भावनाच त्या अर्जुनच्या समोर मांडत असते आणि अर्जुन ते सगळं समजून घेत असतो, तरीही तो अजूनही सायलीला सांगू शकलेला नाही की मी तुझ्यावर किती प्रेम करतो. इकडे त्या गा प्रतिमेची घालमेल होत असते. ते गाणं ती ऐकत असते, शब्द न शब्द अनुभवत असते आणि त्या शब्दांवरच्या ओघाने तिला जावंसं वाटत असतं. उठते, बसते, मागे येते, पुन्हा तिचे पावलं पुढे घेते, मागे घेते. इकडे सायली छानपैकी तिच्या तंद्रीत गाणं गात असते. का कुणास ठाऊक तिचे पावलं दारापर्यंत जातात, तिथून पुन्हा वापस येतात. अश्विन मात्र आता म्हणतो, दादा आता वहिनीने तुझ्यासाठी गाणं गायलंय, आता तुलाही गावंच लागेल हां. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी आणि गाणं, मी जर गाणं म्हणलं तर सगळेजण इथून पळून जातील. माझा गाण्याचा सूर तुला माहितीच आहे ना, मी किती बेकार गाणं गातो. अश्विन म्हणतो, नाही नाही, तुला आता गावंच लागेल, वहिनीने एवढं सुंदर गाणं गायलंय म्हटल्यावरती तर तुला मी सोडणारच नाही, तूही गाणं गायचं हां. तेव्हा तो नाही नाही म्हणत असतो. लगेचच तन्वी त्याला म्हणते, अर्जुन प्लीज गाणं गा ना, कसंही गा, तुझ्या गाणं तुझ्या स्वरामध्ये ऐकायला आम्हाला आवडेल. आणि सायली मग त्याला म्हणते, प्लीज गा ना गाणं. इकडे तन्वी फार हट्ट करू लागते. तन्वीचा हट्ट आता टाळायला नको असं अर्जुनला वाटत असतं, कारण तिला त्याला जाळ्यात तिला जाळ्यात ओढायचं आहे म्हणून तर तिच्या हट्टासाठी अर्जुन म्हणतो बरं बरं. ती म्हणत असते कसंही गा, वाकडं तिकडं सूर नसला तरी चालेल, पण तू एकतरी गाणं गावं अशी माझी इच्छा आहे, प्लीज गा गा असा हट्ट करू लागते. आणि मग अर्जुन तिच्यासाठी होकार देतो. सायलीला मग ते गाणं गा गायला सुरुवात केल्यावर खूप हसायला येत असतं. त्याचं गाणं असतं ही नवरी असली, ते गाणं ऐकून सगळेजण खिदखिदी हसायला लागतात आणि तो व्यवस्थित सुरात गाणं म्हणत असतो. अस्मिता सायलीला चिडवत असते, बघ तुझा नवरा कसलं गाणं गातोय. आणि तो जमेल तसं त्या सुरामध्ये ते गाणं गातच असतो. ते गाणं जरा फनी असतं, त्यामुळे सगळेजण हसत पण असतात. इकडे प्रतिमालाही हसायला येत असतं. तिला जावं की काय जावं की काय असंही वाटत असतं. आणि एन्जॉय करता करता अर्जुन गाणं गात असतो. प्रियाला मात्र आनंद होत असतो. ते काहीही असो, ती प्रतिमा काही इथे येणार नाही. इथे गळे फाडून फाडून किती गाणं गायले तरी तिचा इथे येण्याचा प्रश्नच येत नाही. मग ती म्हणत असते, अर्जुन तर माझ्यासोबत वेळ घालवत आहे ना, मी अर्जुनसाठी एक गाणं गाते. ती सगळ्यांसमोर हट्ट करू लागते, अर्जुनचं गाणं झालं आहे, मला एक गाणं गायचं आहे. सगळेजण नकार देत असतात, आता आमच्या टीमचा यायला हवा आहे नंबर, तूच कशी काय? मग ती म्हणते, नाही मला प्लीज गाणं गायचं आहे. मग प्रताप म्हणतो, ठीक आहे तुला गायचं आहे ना, मग गा तू गाणं. त्याच गाण्याला मिळतं जुळतं असं रोमॅन्टिक सॉन्ग ती गाऊ लागते. इकडे नंतर नंबर येतो तो अश्विनचा. अश्विन छान आपलं वक्रतुंडावरती आधारित असं सुंदर असं गाणं गातो. एकदम फार जुनं असतं ते, पण खूप छान स्वरात तो गातो. सगळ्यांना ते गाण्यामध्ये तंद्री लागते. सगळेजण ते गाणं एन्जॉय करत असतात आणि ऐकतही असतात. अगदी डोळे बंद करून कल्पना त्या गाण्याचा एकूण एक शब्द अनुभवत असते आणि अधनमधनं त्यांचं लक्ष दरवाजाकडेही जातं. नंतर वेळ येते ती कल्पनेची. कल्पना छान गाणं गात असते, जे प्रतिमाच्या आणि तिच्या आवडीचं. दोघीजणी बालमैत्रिणी ते गाणं सोबतच गायच्या. आता ते गाणं ऐकल्यानंतर प्रतिमा पुन्हा एकदा त्या स्वरांच्या दिशेने ओढल्या जाऊ लागली. तिला असं झालं, जावं की काय, पटकन तिथे जाऊन बसावं की काय. पण तिला तन्वीची भीती वाटत असते. तन्वीने तिला घाबरवलेलं असतं ना. सगळेजण पाहत असतात इकडे तिकडे की आत्ता तरी येईल, पण तरीही ती आलीच नाही. आता मात्र आजीचा बांध फुटला. पूर्ण आजी म्हणते, बंद करा ही अंताक्षरी, आता मला अजिबात करायची नाही. इतक्या वेळापासून आपण जीवांचा आकांत केला पण ती आलीच नाही प्रतिमा, मला नाही करायचं हे असं म्हणू लागते आणि सगळ्यांचा हिरमोडच झालेला असतो, कारण प्रतिमा आलीच नाही. पण मात्र सायलीने अजूनही तिच्या येण्याची आशा सोडलेली नाही. सायली म्हणते, अजूनही एका व्यक्तीचं गाणं बाकी आहे, त्या व्यक्तीने जर ते गाणं गायलं तर ते नक्की येतील. मग का रे दुरावा असं तिचं आवडीचं गाणं रविराज सर गाऊ लागतात आणि गाता गाता त्यांना लगेचच खोकला येतो. खोकला आल्यामुळे ते गाणं तिथेच राहून जातं. मग ते गाणं पुढे सायली पूर्ण करते. सायली ते गाणं गाऊ लागते आणि त्या गाण्याच्या ओघाने तरी आपली प्रतिमा आत्या येते की काय सगळ्यांना आशा निर्माण होते. आणि पाहता पाहता त्या गाण्याच्या प्रत्येक शब्दाने इकडे प्रतिमाच्या डोळ्यातनं अश्रू टपटप वाहू लागतात. ते गाणं रविराजने गायलेलं ते तिला का कुणास ठाऊक थोडं थोडं आठवू लागलेलं असतं आणि ती त्या दिशेने तिकडे जाऊ लागते. आणि इकडे सायली ते गाणं अर्धं पूर्ण करत असते. सायली तिच्या तंद्रीत बसलेली असते आणि प्रतिमाला पाहून सगळ्यांना आश्चर्य वाटतं. त्या गाण्याच्या ओघाने ती तिथे पोहोचलीच आणि सायली ते गाणं गात असते, त्यामुळे प्रतिमा तिच्याकडे पाहत पाहत तिच्या दिशेने जाते. सायली तिला पाहता पाहता गाणं थांबवत नाही, आणखी पुढे पुढे गातच असते. गाता गाता तिच्याही डोळ्यातनं अश्रू वाहत असतात आणि प्रतिमा तिला घट्ट मिठी मारते आणि ढसाढसा रडू लागते. रडता रडताही सायली गाणं गात असते आणि तिच्या मिठीमध्ये ढसाढसा रडतही असते. दोघीजणी रडत असताना इकडे सायली तिच्या डोक्यावरनं प्रेमाने मायेने हात फिरवते आणि रविराजही सायलीच्या डोक्यावरनं मायेने हात फिरवत असतात. तो क्षण पाहून प्रत्येकाला खूपच गहिवरल्यासारखं होत असतं. प्रत्येकाच्या डोळ्यातनं अश्रू वाहत असतात. सगळेजण इमोशनल झालेले असतात आणि प्रतिमा खूपच जास्त रडत असते. का रे दुरावा आणि का हा एकटेपणा असं म्हणत दोघीही एकमेकींना मिठी मारून रडताना सगळेजण पाहतात. आणि अर्जुन हे पाहत असतो की प्रतिमा फक्त सायलीच्या आवाजामुळे इथे आली आहे. सायलीने खरंच जादू करून दाखवली आणि प्रतिमा आत्या तिथे पोचलीही. आणि आत्या रडत असते, तिला बन चुप्प करण्यासाठी सायली डोक्यावरनं हात फिरवत असते. रविराज सायलीला शाबासकी देत असतो की तुझ्यामुळे हे शक्य झालं. सगळेजण इमोशनल होतात, डोळे पुसतात आणि सगळ्यांना रडायलाही येत असतं. एवढं सगळं झाल्यानंतर पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, इमोशनल झालेली सायली रडत असते रूममध्ये. अर्जुन तिला विचारतो काय झालं, तेव्हा ती म्हणते हे बघा ना, आम्ही अनाथ आश्रमात प्रिया आणि मी सोबतच लहानची मोठी झाली, पण प्रिया किती नशीबवान आहे, तिला तिची आई वडील तिची फॅमिली सगळं मिळालं. तिला कुशीत घेऊन तिचे बाबा रडू शकतात, तिला आई पण मिळाली. पण मला माझी आई कधी मिळेल, मी माझ्या आईच्या कुशीत कधी जाईन, कधी तिच्या कुशीमध्ये मी रडेल, ती मला मायेने हात फिरवेल का कोणास ठाऊक. प्रतिमा आत्यामध्ये मला माझी सारखी आई आठवते, तिच्या स्पर्शामध्ये मला आई आठवते, माझी आई पण मला अशीच मिठी मारेल का? अर्जुन तिला इमोशनल होऊन जवळ घेतो. पुढे जे काय होईल ते पाहणं रंजक ठरणार. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.